पन्नास वर्ष पूर्ण होतात तेव्हा.
शरण्यं श्रीमहाकालम् मृत्युञ्जयं उमापतिम् अवन्तिनगरीनाथं वन्दे देवम्। भस्माङ्गरागाय महेश्वराय नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय तस्मै नकाराय नमः शिवाय नागेन्द्रहाराय।
नमस्कार, मी मुकुंदराज देव, तबलावादक. आज अ, माझ्या आई आणि अत्यंत ज्येष्ठ अशा कथ्थक गुरु डॉक्टर सौभाग्यवती मंजिरी देव यांचा जे इन्स्टिट्यूट आहे श्री गणेश नृत्य कला मंदिर, या इन्स्टिट्यूटला पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यानिमित्ताने एक भव्य सोहळ्याचं इथं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये गणराज नृत्य कला निकेतन आणि एन सी पी ए यांच्या अ, सहयोगाने हा सोहळा होतोय आणि गणेश कल्चरल अकॅडमी अशा तीन संस्था मिळून. अ, मंजिरी देव ह्या आज आपल्या भारत देशातील अत्यंत ज्येष्ठ अशा कथ्थक नृत्यांगना आहेत की त्यांच्या इन्स्टिट्यूटला आज पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यांच्या आज विद्यार्थिनी ज्या आहेत त्या जवळ भारतभर नव्हे तर जगभर अ, प्रस पसरलेल्या आहेत आणि कथ्थक नृत्याचं शिक्षण देणं, कथ्थक नृत्याचा प्रचार करणं, प्रसार करणं आणि त्या दृष्टिकोनातनं भारतीय शास्त्रीय संगीत आणि भारताची आपली जी जी संस्कृती आहे याचा प्रचार करणं, याच्यासाठी या सगळ्या मुली त्यांच्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्या खूप मोठं कार्य करत आहेत. मंजिरी देवांचं कार्य तर इतकं मोठं आहे, त्यांनी आपल्या गुरूंच्या नावाने गोपीकृष्ण संगीत महोत्सव सुरू केलेला आहे. त्यांनी कथ्थकमध्ये अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, त्या स्वतः कथ्थकमध्ये पीएचडी आहेत आणि त्यांचं कार्य हे अगणित असं भव्य कार्य आज सगळं सगळ्यांना माहितीच आहे, पण तरी सुद्धा या विद्यार्थिनींच्या माध्यमातून संपूर्ण भारत देशाला आणि जगाला कथ्थक नृत्याची ओळख करून देण्याचं एक महत्वाचं मोठं कार्य आज त्या करतायत. आणि आज ह्या त्यांच्या गौरवास्पद त्यांच्या ज्येष्ठ विद्यार्थिनी आणि स्नुषा सौ नृत्य अलंकार सौभाग्यवती मन-, मनाली देव यांनी हा संपूर्ण सोहळा घडवून आणलेला आहे. आणि आम्ही सगळेजण याच्यामध्ये म्हणजे आम्ही त्यांचे शिष्यच आहोत, माझ्या त्या आई आहेत, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण या सोहळ्याचा आनंद घेतोय आणि आपणही या सोहळ्याला सगळ्यांनी शुभेच्छा द्याव्यात आणि आपले आशीर्वाद द्यावे. नमस्कार.
लहानपणापासूनच माझं स्वप्न होतं की मला एक सुंदर नृत्यांगना व्हायचंय, पण त्या काळात कोणाचीही साथ न लाभल्यामुळे मी स्वतःचं स्वप्न पूर्ण करू शकले नाही. पण मी ठरवलं होतं जर मला मुलगी झाली तर मी तिला नक्की नृत्यकला शिकवेन. आणि मला देवाच्या कृपेने मला मुलगी झाली आणि एका मैत्रिणीने मला सांगितलं की ठाण्यात डॉक्टर मंजिरी देव आहेत, तर त्यांच्याकडे तुझ्या मुलीला नृत्य शिकव. आणि मी तिला शिकवलं. तिला नृत्य शिकताना बघून बघून जेवढं मी मी तिला घडवलंय ना तेवढीच साथ बाईंची पण आहे. बाईंनी तिच्या पूर्ण व्यक्तिमत्वाला खूप छान असं साकारलं, तिला खूप छान अनुरूप असं घडवलं बाईंनी तिला. आणि ती शिकताना बघून मला असं वाटत होतं की अरे आपली सुप्त इच्छा आपण पूर्ण करावी. आणि आता मी माझ्या मुलीकडूनच हे नृत्याचं शिक्षण घेत आहे आणि मला सारखा अभिमान आहे त्याचा की बाईंकडून तिच्याकडे जी कला आली आहे ती ती आता आम्हा सगळ्यांना देतीये. आणि जरी मी तिची आई असली तरी अ, तिचा गुरु म्हणून मी स्वीकार केला आणि तिने खूप चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं आणि बाईंची ही गुरु परंपरा तिने पुढे चालत ठेवली आणि आमच्या मुलीही ती चालत ठेवतील अशी मी अपेक्षा करते आणि बाईंना उदंड आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करते. धन्यवाद.
धीर समीरे यमुना तीरे वसति वने वनमाली. पीनपयोधर परिसरमर्दन पीनपयोधर परिसरमर्दन चञ्चल करजुगशाली. धीर समीरे यमुना तीरे वसति वने वनमाली. रति सुख सारे गतम बिसारे मदन मनोहर वेश.
धा तिटिकत गदिगन धा तिटिकत गदिगन धा क्रांतिटिकत गदिगन धा तिटिकत गदिगन धा तिटिकत गदिगन धा क्रांतिटिकत गदिगन धा तिटिकत गदिगन धा तिटिकत गदिगन धिन.
जय दुर्गे भवानी जय दुर्गे भवानी कल्याणी दयानि कल्याणी दयानि जय दुर्गे भवानी जय दुर्गे भवानी।
ता थई तर थई आ थई तर थई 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 तत् तत् ता तत् थई थई तत् तत् ता तत् थई थई तत् तत् ता ता थई तर थई आ थई तर थई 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 तत् तत् ता तत् थई थई तत् तत् ता तत् थई थई तत् तत् ता ता थई तर थई आ थई तर थई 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 तत् तत् ता तत् थई थई तत् तत् ता तत् थई थई तत् तत्।
आद्यशक्ति जगजननी आद्यशक्ति जगजननी ब्रह्माणि शिवानि ब्रह्माणि शिवानि वैष्णवी रूपरचे वैष्णवी रूपरचे भक्तन एककारिणी भक्तन एककारिणी जय दुर्गे भवानी जय दुर्गे भवानी.
तगिन्न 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 धा तगिन्न धा तगिन्न धा तगिन्न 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 धा तगिन्न धा तगिन्न धा तगिन्न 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 धा तगिन्न धा तगिन्न धा तगिन्न धा.